नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होळीमध्ये चंद्रग्रहण आलेलं आहे तर होळी कशी साजरी करावी ते सांगणार आहे. 2024 या वर्षामध्ये होळी सणाच्या मध्ये आलेला आहे चंद्रग्रहण. मग या चंद्रग्रहणाचा होळी सणावर काय परिणाम होणार आहे? होळीचा जो सण आहे त्या होळीच्या सणामध्ये रंग खेळणं, होलिका दहन करणं या सगळ्या गोष्टी येतात आणि या सगळ्या गोष्टींमध्ये चंद्रग्रहणामुळे काही अडथळे निर्माण होणार आहेत का, हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता वळूया होळीच्या सणाकडे. फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला होलिका दहन केलं जातं. दुसऱ्या दिवशी धुलिवंदन असतं. उत्तर भारतात होळीच्या दिवशीच रंग खेळले जातात. आपल्याकडे मात्र महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी धुलिवंदनच्या दिवशी रंग खेळले जातात. तर महाराष्ट्राच्याच काही भागांमध्ये रंगपंचमीच्या दिवशी सुद्धा रंग खेळले जातात. थोडक्यात काय तर हा 5-6 दिवस चालणारा सण आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि यंदा हे होलिका दहन असणार आहे 24 मार्चला, 25 मार्चला धुलिवंदन असेल आणि रंगपंचमी आहे 30 मार्चला. पंचांगानुसार यावर्षी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा 24 मार्च रोजी सकाळी 9:54 सुरू होईल आणि 25 मार्च रोजी दुपारी 12:29 संपेल. अशा परिस्थितीमध्ये 24 मार्चला होलिका दहन केलं जाईल. होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदन साजरं केलं जातं. एकमेकांना रंग लावून एकमेकांमधले मतभेद दूर केले जातात, नातं घट्ट केलं जातं. पण यंदा मात्र चंद्रग्रहण ही एक महत्त्वाची घटना या होळीच्या दिवसांमध्ये आलेली आहे. चंद्रग्रहण ही खरं तर एक खगोलीय घटना आहे. जेव्हा सूर्य आणि चंद्र यांच्यामध्ये पृथ्वी येते तेव्हा चंद्रावर सावली पडते, ज्यामुळे आकाश थोड्या काळासाठी अंधारमय होतं. यंदाचं हे पहिलंच म्हणजे 2024 मधलं पहिलं चंद्रग्रहण आहे आणि चंद्रग्रहण असणार आहे 25 मार्चला, म्हणजे धुलिवंदनच्या दिवशी हे चंद्रग्रहण असणार आहे. त्यामुळेच मग रंग खेळायचे की नाही हा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर त्याच प्रश्नाचं उत्तर आता मी तुम्हाला सांगते. 2024 या वर्षातलं पहिलं चंद्रग्रहण 25 मार्च 2024 ला आहे. हे चंद्रग्रहण छायाकल्प चंद्रग्रहण आहे. हे चंद्रग्रहण 25 मार्चला सकाळी 10:23 सुरू होईल आणि दुपारी 3:02 संपेल. मात्र हे चंद्रग्रहण भारतात दिसणार नाही. त्यामुळेच परंपरेनुसार चंद्रग्रहणाच्या वेळी ज्या ज्या गोष्टी वेद काळामध्ये पाळल्या जातात किंवा जे नियम पाळले जातात ते काहीही पाळण्याची आवश्यकता नाही. थोडक्यात काय तर हे चंद्रग्रहण भारतात दिसणार नसल्यामुळे तुम्ही रंग खेळू शकता. तुमच्या रंग खेळण्यामध्ये कोणताही अडथळा या चंद्रग्रहणामुळे येणार नाही. हे चंद्रग्रहण मग कुठे कुठे दिसणार आहे? तर हे चंद्रग्रहण Ireland, Belgium, Spain, England, दक्षिण Norway, Italy, Portugal, Russia, Germany, America, Japan, Switzerland, Netherland आणि फ्रान्स या देशांच्या काही भागांमध्ये दिसणार आहे. पण भारतात मात्र हे चंद्रग्रहण दिसणार नाही. चंद्रग्रहण होळीच्या सणाच्या मध्ये आल्यामुळे अनेकांच्या मनामध्ये या शंका होत्या की होळी साजरी करायची की नाही, रंग खेळायचे की नाही. तर तुम्ही सगळेजण तुमच्या रीती परंपरेप्रमाणे साजरे करू शकता, कारण चंद्रग्रहण मुळातच भारतात दिसणार नाहीये.
त्यामुळे त्याचा कुठलाही परिणाम आपल्या या सणावर होणार नाही. परंपरेनुसार होलिका दहन केलं जाईल आणि होलिका दहनाच्या वेळी त्या होळीमध्ये परंपरेनुसार धान्य, फळ किंवा पुरणाची पोळी या सगळ्या गोष्टी अर्पण केल्या जातील. या पूजेमध्ये 5 किंवा 7 प्रकारचे धान्यही अर्पण केली जातात. प्रत्येक गावामध्ये प्रत्येक घरामध्ये होळिकेला अर्पण करण्याच्या गोष्टी वेगवेगळ्या असतात. प्रत्येकाची परंपरा त्या भागाला अनुसरून असते आणि प्रत्येकाने आपापल्या परंपरेचं पालन करायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होळीमध्ये चंद्रग्रहण आलेलं आहे तर होळी साजरी करायची की नाही, रंग खेळायचे की नाही हे सांगितलेलं आहे. धन्यवाद.